नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये.
देशीचे भावना गिनीला सोड गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव तवी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
हे बघू शकता, सकाळच्या टायमामध्ये मित्रांनो आपल्या गाईचं आज दूध आता थोडा वेळ झाले मित्रांनो, आता काढत आहे. आज थोडं लेट झालेलं आहे मित्रांनो. आणि हे बघा, आपली गायसुद्धा आतमध्ये बांधलेली आहे. थोडीशी थंडी पडून राहिली म्हणून आतमध्ये, नाही तर मग बाहेर. तिथं पण आपण लाईटाची व्यवस्था केलेली आहे. आणि इथे दूध काढायची मित्रांनो सर्व आपली तयारी झालेली आहे. जसं का आपलं पाणी असेल, स्टँड असेल, खुर्ची असेल, सगळं तयारी मित्रांनो आपली झालेली आहे. थोड्या वेळामध्ये आपलं खुराक घेऊन यायचं आणि आपल्या गाईला बाहेर काढून दूध काढून घ्यायचं. चला मग पटापट करू आपले कामं. आणि हे बघू शकता मित्रांनो, आता सगळी तयारी झालेली आहे. आपला खुराकसुद्धा इथं ठेवलेला आहे. आणि हे बघा, दूध काढायसाठी बकेटसुद्धा आपण इथं ठेवलेली आहे. तर चला, आपली सगळी तयारी तर सध्याची तयारी झालेली आहे. पहिले आपण मित्रांनो आतमध्येच काढतो, पण आता आपण बाहेर काढतो. चला मग आता गाईला काढू बाहेर. आणि तर आपली लिलडी मित्रांनो सुद्धा इथेच राहते, इथं तिला बांधत असतो. आपल्या गाईलेसुद्धा ऑर्डर चांगला भरलेला आहे. तर चला मग आता सोडू आपल्या गाईले. तर हे बघा, आता गाय आपली आलेली आहे. अरे, आणि आपल्यासोबत लिलडीसुद्धा आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं दूध काढून झालेलं आहे. आणि आता जे काय उरलं सुरलं आपलं वासरू पिते आपली लिलडी. आणि आता खुराक सुद्धा संपलेला आहे. तर खुराकासोबत आता तुम्ही बघितलं असेल, तेवढ्या बाटली होती आणि तेवढं आपलं दूध निघलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्या गाईचं नियोजन पुढचं काय असणार दूध काढल्याच्या नंतर, तर चला सांगतो पुढं. तर हे बघा मित्रांनो, याच्यानंतर जे जे काम आहे ते असं आहे, जे कुटार असते मित्रांनो वाळलं, ते आपण सध्याच्या आपल्या गाईले दूध काढल्यानंतर लावायचं असते. तर हे बघा, दूध काढल्याच्या नंतर मित्रांनो गाईला वाळलं द्यायचं असते. म्हणजे कारण जे आपण खुराक टाकलेलं आहे ते चरवंडात येते मित्रांनो. जेव्हा गाय आपलं वाळलं खात असते कुटार, तेव्हा ते चरवंडात येऊन मित्रांनो ते चांगलं तिचं पोट भरीव होते. आणि आपल्या लिलडीला सुद्धा मित्रांनो आता आता खुराक भिजवलेला आहे, तुम्ही बघितलं असेल. ते खुराक आता आपण लिलडीला चालू. तर चला ते खुराक घेऊन येऊ. तर हे आहे मित्रांनो ते खुराक. आणि आपली लिलडी ते बघा दूध प्यायला लागली. तर बघा आता आपल्या लिलडीची कमाल. हे गे लिलडी या, हे गे हे गे. हे बघा कशी धावत आली मित्रांनो. आणि बघा आणि खुराक खाली लागली. तर हे दोन काम झाले मित्रांनो. पहिलं म्हणजे गाईले वाळलं टाकणं, दुसरं म्हणजे आपल्याला लढे खाणं. तिसरं जे काम आहे मित्रांनो, ते सकाळी सकाळी आपल्या गाईला स्वच्छ पाणी ठेवणं मित्रांनो. आणि आपली गाय दिवसभर मित्रांनो इथंच राहत असते, त्यामुळे आपण हे पाणी स्वच्छ इथं त्यासाठी ठेवत असतो. जेव्हा कधी मित्रांनो त्याला गरज पडली तर पिते आणि इथं छानपैकी इकडं मोकळं बसते. आणि ते आम्ही खुर्चीवर ठेवलेलं आहे मित्रांनो टोपलं, त्याच्यामुळे का फायदा होते, उभ्यानं खायला होते. आणि आत्ता थोडा वेळ झाला आपण दूध काढलं होतं, तर बसल्यामुळं जर आपण कदाचित जर एखाद्या वेळेस गाय दूध काढल्यानंतर बसली, खालचे जे मित्रांनो जंतू असतात ते आपले दूध काढल्यामुळे दूध उघडे असते, त्याच्यामध्ये जाऊन मस्टॅटिस हा आजार होण्याची शक्यता असते. म्हणून सहसा गाईले मित्रांनो अशा याच्यावरच ठेवायला पाहिजे. तर हे बघू शकता मित्रांनो, आतापर्यंत आपली गाय आहे की नाही, जे कुटार आपण टाकलेलं होतं वाळलं ते खात होती. आणि जे आपण हे बघा एवढं कुटार तिनं खाल्लेलं आहे आणि आता पाणी पित आहे. तुम्ही बघू शकता. असं जर मित्रांनो जर पाणी मोकळ्यापणाने ठेवलं ना तर आपली गाय जी आहे तिला जेव्हा पाण्याची गरज वाटते तेव्हा ते पाणी जाऊन पिते. आत्ता तिनं पाणी पिले, अजून थोड्या वेळ जाणं पाहून पाणी फुल भरून ठेवायचं. यांना काय होते, जे दुधाची गाय असते मित्रांनो तिले जे लागते तिच्यासमोर ते अनलिमिटेड ठेवून द्यायचं पूर्णपणे. पाणी तिले लागते तर पाणी तिले पूर्णपणे ठेवून द्यायचं. चारा आहे जे असते ते ठेवून द्यायचं. आत्ता काय करते, आता थोड्या वेळामध्ये आपला हिरवा चारा येते. हिरवा चारा आल्याच्या नंतर मित्रांनो याला साईडले करून जाऊ हिरवा चारा टाकायचं. हिरवा चाराला खाल्ल्याच्या नंतर मित्रांनो छानपैकी संध्याकाळवरी 3 वाजेपर्यंत छानपैकी बसते. आणि मग नंतर पुन्हा एकबार आपलं कुरडा टाकायचं, पाणी फुल भरून ठेवूनच द्यायचं. ते आपलं म्हणजे जेव्हा गरज लागली तेव्हा ते पिते. पुन्हा कुटार खाल्ल्याच्या नंतर पुन्हा थोडीशी पाणी पिते, मग हिरवं टाकायचं. दिवसातून मित्रांनो सकाळी 30 किलो तिला खायला भेटलं पाहिजे, 5 किलो वाळलं भेटलं पाहिजे आणि 25 किलो जे आहे आपलं हिरवं भेटलं पाहिजे. त्यामुळे दूधवाढीस चांगलं होते. आत्ता तुम्ही बघा सकाळच्या वेळामध्ये बाकीचे जनावर आहे मित्रांनो, गाई असेल म्हशी असेल, त्यांचे बघा हे जे असते ना हे पूर्ण असे दबलेले असते. आपली गाय थोडंसं कुटार खाल्लं पाणी पिलं जसं असं दिसायला लागली <clears throat> भरल्यासारखं. आणि जेव्हा आपलं हिरवं येते, हिरवं खाल्ल्याच्या नंतर छानपैकी दुधासुद्धा तिथं उत्पादन वाढते मित्रांनो. तर असंच दररोजचं जर आपण नियोजन ठेवलं तर आपल्या दूधवाढीमध्ये मित्रांनो खूप आपला फायदा होतील. गायींचीसुद्धा क्वालिटी राहते मित्रांनो, गायसुद्धा छान क्वालिटी वान राहते. आणि हे गिरगाय आहे मित्रांनो. गिर गायले मित्रांनो दिवसातून एखाद दोन वेळा तरी आपले जवळ येऊन मित्रांनो असा हात फिरवावाच लागते. या प्राण्यांनासुद्धा मित्रांनो जरासं प्रेम जिव्हाळा द्यावंच लागते. हे बघा, आता पूर्ण पाणी पिलेलं आहे. थोड्या वेळामध्ये अजून हे फुल करून टाकायचं. आता मित्रांनो थोड्या वेळामध्ये हिरवं आणलं होतं, आपला जे वावरामध्ये आपण गवत लावलेलं आहे ते आणलेलं आहे. आणि हे बघा टाकलेलं सुद्धा आहे. कुटार खाऊन मित्रांनो तिचं पूर्ण झालेलं आहे. आपल्या जेवढ्या काही बकऱ्या आता चरण्यासाठी गेलेलं आहे. आणि आपली लिलडी मित्रांनो छान इलेसुद्धा टाकलेलं आहे. हे बघा, आणि गाईसुद्धा मित्रांनो हिरवा अजून भक्कम आणलेला आहे. तर थोडं थोडं करत मित्रांनो असं टाकायचं. आणि कुटारसुद्धा खाऊन झालेलं आहे. हे बघा, कुटार थोडं खाल्लेलं आहे. आणि हे टाकल्याच्या नंतर मित्रांनो आता छानपैकी थोडा वेळ बसते, पुन्हा कुटार खाते, पाणी पिते आणि मग 3 वाजेपर्यंत पूर्ण बसते. आणि जे काही तिच्या जे शेण शेण टाकते मित्रांनो ते बघा, हे आम्ही केलेलं आहे जुगाड. हे असं जे शेण असते हे असं ओढून घ्यायचं, म्हणजे सगळं शेण मित्रांनो ते बाजूला होऊन जाते. आणि 3 वाजेपर्यंत बसते, मग पुन्हा 3 वाजता जरा असं कुटार हिरवा आणि पाणी खाते मित्रांनो. तर अशा प्रकारे हे आपला दररोजचा नियोजन आहे मित्रांनो. आता सध्याची खा लागली, पाहू पुढं आता जसं जसं मित्रांनो आपलं मी तुम्हाला सांगत जातो आपलं पुढचं नियोजन कसं काय आहे ते. आता मित्रांनो गाईचा सर्व चारा पाणी झालेला आहे आणि छानपैकी आपली गाय आता बसलेली आहे रोका करून. आणि आपली लिरडीसुद्धा मित्रांनो गाईच्या सेम बरोबर तशीच बसलेली आहे. आता मित्रांनो 3 वाजेपर्यंत आपली गाय बसून राहते छानपैकी रोका. पाणीसुद्धा यायला फुल आहे आणि तिथं खायचंसुद्धा आहे. छानपैकी मस्त बसून राहते आता. अजून आपल्या बकऱ्यासुद्धा चरून आलेले नाही, थोड्या वेळामध्ये येते आता, टाईम झालेला आहे त्यांचा पण. आता 3 वाजेपर्यंत आपली गाय मस्त छानपैकी बसते मित्रांनो. 3 वाजता पुन्हा आपलं मग जसं सकाळचं नियोजन केलं तसं संध्याकाळचं सुद्धा नियोजन असते. शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर भेटत राहतील. चला आता बघू आता 3 वाजता. मित्रांनो आता थोडा वेळ झाला 3 वाजता, आता 4 वाजलेले आहे. काही कारणामुळे व्हिडिओ नाही करता आला. 3 वाजता मित्रांनो इले कुडा टाकलेलं होतं आणि पूर्ण कुडा खाल्लं. आणि थोडा वेळ झाला आत्ता चारा आपण वावरातून घेऊन आलो आणि गाईला आपण टाकलेलं आहे. थोडंसं कट करून मित्रांनो लिले डिलेसुद्धा आपण टाकलेलं आहे. आणि 3 वाजता मित्रांनो आपल्या बकऱ्यासुद्धा चरायला गेल्या. आणि गाईसाठी मित्रांनो पाणी ठेवलं आणि आता झाडझूड करून घेतलेली होती. आणि आता जरासं हिरवं टाकलेलं आहे तिले. अजून हे संपलं की पुन्हा टाकायचं, थोडंसं हिरवं टाकायचं, पुन्हा मित्रांनो जरासं तिले अजून वाळलं टाकून द्यायचं. आणि मग 6 वाजता मित्रांनो 6 6:30 वाजता इथं दूध काढायचं. तर सध्याचा ऑर्डरसुद्धा भरत आलेला आहे, हे बघू शकता. आणि आपली लिरडी मित्रांनो छानपैकी आता खायला लागलेली आहे. हे बघा, सगळं आता नियोजन आपलं असं दररोजचं नियोजन असते मित्रांनो.
तर हे बघा मित्रांनो, आता गवत टाकून झालेलं आहे, खाल्लेलं आहे. आणि हे बघा, इले घाटरा आणलेला आहे आपण. हे हे बघा मित्रांनो, रात्रीच्या वेळेस आपल्या गाईले थंडी नाही लागावं म्हणून आपण घेतलेलं आहे आतमध्ये. हे बघा शकता. आणि जरासं चारासुद्धा टाकलेला आहे. आता थोडीशी चारा खाते मित्रांनो आणि बसून जाते. आणि हे बाल्टी तुम्हाला विचारत पडलं असेल की हे बाल्टी का ठेवली, तुम्हाला वाटत असेल की पाणी प्यायसाठी, तर नाही मित्रांनो, जेव्हा गाय मित्रांनो लघवी करत असते तेव्हा खाली पडून मित्रांनो सगळं ओलं होत असते. आणि मग आता जर ओलं झालं मित्रांनो तर रात्रभर मित्रांनो बसायला तिला परेशान जाते. जेव्हा आम्ही कोट्यात आणत असतो तेव्हा ते लघवी करत असते, गौमूत्र टाकत असते मित्रांनो. आणि ते गौमूत्र मित्रांनो आम्ही याच्यात पकडून आम्ही बाहेर फेकून देत असतो. आणि असंच आम्ही लिलेडीचं सुद्धा धरत असतो. ते बघा, मागील एक बाल्टी ठेवलेली आहे छोटीशी. आणि आता गाय खाणं झाले तर नंतर मित्रांनो ते गोमूत्र केल्याच्या नंतर मग आपली अशा प्रकारे मित्रांनो आपली गाय इथं राहते. तर हे होतं मित्रांनो आजचं आपलं दिवसाभराचं दररोजचं गाईचं नियोजन. तर ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां बेल आयकॉनला नक्की दाबा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, त्यासाठी धन्यवाद.